नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आहेत आम्ही आणि हे आहेत आमचे कांदे. ते तर काय तुम्हाला तर माहितीच आहे, सध्या पाऊस किती येतोय आणि तो काय बंद होत नाही. अवकाळी पावसामुळे काय झालं, आपण पाणी कांदे इथे ठेवले, आपल्या थोड्या दिवसात न्यायचे होते, पण पाऊस आल्यामुळे अचानक काय झालं, हे पहा असं साईडनी पाणी चालू आहे आणि पाऊस पण काय बंद होत नाहीये. जवळपास आपल्या इथे आहे ना दोनशे गोण्या कांदे येतं तीन ढिगाऱ्यामध्ये, आणि ती ठिकाणी तिन्ही ढिगाऱ्यामध्ये असंच पाणी चालू आहे पूर्ण. आणि आपले आहे चुलत भाऊ, तर यांचे पण कांदे असे आहेत, आपले तरी पा पाणी जास्त आहे, कमी आहे, पण त्यांच्यात खूप जास्त पाणी आहे. तर दोन शब्द सांगा तुमचे.
मित्रांनो, या अवकाळी पाऊस झाल्यामुळं आणि आपलं सगळं नुकसान झाल्यामुळं बोलायला शब्दच नाही राहिले. खूप मेहनत केली होती, तीन साडेतीन महिने दिवस रात्र मेहनत केली. दारे झाले रात्री तर बारा बारा वाजेपर्यंत लाईट नसताना, पण लाईट आल्यावर आम्ही बारा वाजता दारे येत, पण काहीच नाही राहिलं, सगळं मातीत गेलं आता.
तर तुम्ही पाहू शकता की एवढा त्रास होतो, एवढे दिवस हे करायचं, तीन महिने साडेतीन महिने एवढं पीक पिकवायचं आणि नंतर पावसाने असं व्हायचं. तुम्हाला तर माहिती आहे आता शेतकरी आतून किती तुटलाय, तुम्ही बी समजू शकता आवाजावरून काय होतंय. तर आता बोलण्यासारखं बी काही नाहीये, पण यावर थोडं आता कोणीतरी लक्ष द्यायला पाहिजे, थोडं सार-, सरकारने तरी आपल्याला थोडी नुकसान भरपाई ते करायला पाहिजे. हा, तसे तर आमचे मार्गदर्शक आमचे बापू तर आज नाही आहेत, ते जास्त अजून स्पष्ट बोलले असते, आम्ही तोडका मोडका बोलतो. पण हे एवढं पाणी येतंय, हे पाणी आता आपल्याला अडवता येत नाही आणि बंद करता येत नाही. आता शेवटचा पर्याय काय आहे, तर असं यायचं, पाऊस बंद झाला की यायचं, पाहायचं आणि जायचं, दुसरं आपण काही करू शकत नाही. रात्रभर टेन्शन घ्यायचं, सकाळचं परत उठायचं, इकडे यायचं. आता आपलं जरी पाणी चाललंय, पण आपल्या शेजारच्या गावचे दोन चार शेतकरी आहेत, त्यांचे कांदे तर पूर्ण वाहूनच गेले. रात्रीचं पाऊस आला, सकाळचं पाहायला गेले तर फक्त ताडपत्रीच जागेवर राहिली, कांदे पूर्ण पाण्यात वाहू गेले, वरचे रानाची ताल तुटली, त्याच्यामुळे जेवढं पाणी साचलं होतं वरच्या रानात तेवढं तुटून खाली आलं सगळं, त्याच्यामुळे कांदा एक पण नाही राहिला. त्याच्यामुळं आता काय आहे, आपण यायचं, पाहायचं आणि जायचं, दुसरं तर काय नाहीये. आणि या कांद्यासाठी आपण जवळपास पूर्ण या क-, कांद्याला खर्च केला जवळपास पासष्ट हजार रुपये. तुमचा किती झाला होता?
आमचा पस्तीस हजार खर्च झालाय मित्रांनो. दीडशे गोणी कांद्याला आम्ही घरगुती पद्धतीने शेती केली, बाहेरचं जास्त खत वगैरे वापरलं नाही, त्यामुळे पस्तीस हजार आमचं आवरलं. पण तरी पस्तीस हजार कमी नुकसान नाही मित्रांनो तीस गुंठ्यासाठी.
तर तो तरी पण एवढा खर्च झालाय आणि सध्या यामधला एक पण कांदा उपयोगात येण्यासारखा नाहीये.
आणि हे बघा मित्रांनो, वर्षातून एकच पीक आम्हाला काढतंय ते पावसामुळं पाण्यामुळं. पावसात तर काही येतच नाही. उन्हाळ्यातला कांदा काढला, ह्याच्यात तर पाऊस आलाय, हे बी पीक मातीत गेलंय पूर्ण. बारा महिन्यापासून वावर अशीच आहेत आणि एका रुपयाचं उत्पन्न नाही, फक्त खर्च चाललाय.
आणि नुसतं एवढंच नाही तर रानात तुम्ही पाहू शकता नांगरट पण झालेलं नाहीये, पाऊस पण अचानक आला आणि एवढं गावात झालंय की आता हे रान पण लवकर नीट होत नाही.
आणि चौकट गावत आहे उन्हाचं वावर.
याच्यामुळे ना आता आपण आता काय याच्या पुढे चालत नाही. आता हे काय करायला होईन ती पुढची पुढं होईन. तर सध्या तर आपण फक्त यायचं आणि पाहायचं. तर तीन महिने आपण एवढं हे केलं प्रयत्न, एवढं पीक पिकवलं, पण त्याचा काही उपयोग नाही झाला आणि एवढा खर्च केला तो आपला खर्च पण नाही येते. आता तुम्हीच सांगा काय करायचं, कमेंटमध्ये तुमचे उत्तर तुम्हाला सांगा काय होतंय.